आज मस्त आम्ही दोघींनी मिळून नाश्ता बनवला आहे सकाळचा. मी बनवले डोसा सँडविच आणि पूजाने
Cheese grill sandwich.
Hi hello सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
तर आज कोण आलंय? आज मी आले.
बघा आज आहे ना पूजा आली आहे आपल्याकडे.
<laughs>
किती दिवस आली सांग?
2 दिवस.
पाहिलं ना, फक्त फक्त 2 दिवस. किती दिवसांपासून म्हणते आरामाला यायचंय आरामाला यायचंय. तसा घरी जास्त आराम करते ती तिच्या, पण म्हटलं ये 1-2 दिवस आमच्याकडे पण.
माझा 2 दिवस आराम झाला तर अजून एक दिवस आराम होईल माझा, मग अजून एक दिवस थांबून घेईल.
<laughs> चला हां, यांना पण सवय लावू बरं का, व्हील्स वेपर्स कुरकुरे खायची.
अगं मी घेतले होते पण मला खायचे नाही ना, मग मी अण्णासाठी पप्पांसाठी घेऊन आले इकडं 2-3 पॅकेट संपवले. अण्णाचे बघ, आणि तुझ्यासाठी किटकॅट आणली, तुला आवडते.
किटकॅट माझ्या आवडीची. तुला माहितीये का, तू जेव्हा पोटात होती ना माझ्या, तेव्हा पप्पा मला सर्वात जास्त काय आणायचे?
किटकॅट, म्हणून मला किटकॅट आवडती, म्हटलं किटकॅटच घेऊ आता.
हा ना, म्हणूनच तू किटकॅट खाते न तुला किटकॅट आवडती बरं का.
हा, मला पण नाही डेअरी मिल्क आवडत.
तशी मला डेअरी मिल्क आवडत नाही, आणि पप्पा मला किटकॅट आणायचे रोज आणि मी किटकॅट खायची आणि तुलाही तीच आवडती.
हा, फोडू आता आपण.
पप्पांनी फक्त नवीन नवीन कौतुक केलं, नंतर काही कधी किटकॅट आणली नाही.
काय हो पप्पा, आता गेले का बाहेर किटकॅट घेऊन या मोठी.
आता कशाला? <laughs> राहुल सर्वांना गुड मॉर्निंग बोल ना बाळा. तू तर काही बोलतच नाही आता, खूप कामात बिझी झालाय.
सगळ्या आपल्या युट्यूब फॅमिलीला सगळ्यांना गुड मॉर्निंग.
हा, आज लय गोरा दिसतंय ना.
शॉर्टकट मध्ये.
कोणता फेस वॉश वापरतो? इस गोरे चेहरे का राज क्या है?
फेसवॉशच वापरत नाही.
हे असं नको म्हणू, रोज वापरतो ना हिमालया.
तो रोज नाही वापरत मी, पण दर 2-3 दिवसांनी वापरतो.
पूर्ण ती बॉटल संपली आहे, घेऊन यायची आपल्याला नवीन.
कंपनीवाल्यांना सांगतो मी पाठवून.
हे बघ, माझ्या भावाने ब्रेड आणलंय. आज काय स्पेशल मग?
हा, आज काय ब्रेड बर्गर
बर्गर बनवणार आहे?
नाही ग, सँडविच.
बर्गर वर्गर नको. सँडविच बनव, पण सँडविच बनव, पण त्याच्यात आहे ना तो एक ना सँडविच बनव.
त्याला सँडविच खायचे. नाही, तू बनव, तू बनव, मी खाते.
कोणता सँडविच? आपलं नॉर्मलच जे करतो ते, त्याच्यात आहे ना बटाट्याची चटणी टाक.
तळलेलं नाही रे.
ए नाही नाही, ऑइली नको.
आणि किती ऊन आहे, किती गरम होतं आणि तळलेलं खायचं याला. मी ना कुकरमध्ये बटाटे लावलेले आहे. मस्त एक छानशी रेसिपी करायची मला. उकडले असेल बटाटे. मी ना डाळ तांदूळ भिजत टाकलेले आहे रात्री. हे बघा, झोपण्याच्या आधी मी तांदूळ यामध्ये थोडीशी उडीद डाळ आणि थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे, तर ते असं भिजलेलं आहे मस्त.
आणि मी याची रेसिपी करणार आहे, तुम्हाला नक्कीच येईल रेसिपी. चला, व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली आहे, पण पुढे जाण्याआधी ना तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे मला. तर आज आम्हाला आहे ना झूप कंपनीने हे छान मस्त बॅग पाठवलेली आहे, लेडीज बॅग. खूप छान आहे, कॉलेजला किंवा स्कूलला मुली वापरतात अशा स्कूल बॅग. तर त्यामध्ये आपण म्हणजे काही आपलं मेकअप प्रोडक्ट असतं किंवा मग नोटबुक्स असतात किंवा मग काही कपडे वगैरे आपण कुठे प्रवासामध्ये जर चाललोय तर घेऊन जाऊ शकतो. आम्हाला आहे ना ब्लॅक कलरमध्ये आलेली आहे, त्यावरती डिझाईन पण खूप छान आहे. आणि याआधी आम्हाला आहे ना अजून दोन बॅग आलेल्या आहे त्यांच्याचकडून, तर त्या पण आम्ही वापरतो. खूप मस्त दणकट आणि एकदम मजबूत आहे, अजिबात त्या खराब झालेल्या नाही आहे. आणि याचं जे मटेरियल आहे ना खूप छान आहे, 100% भारतीय प्रोडक्ट आहे हे. तर तुम्हाला मी जवळून पण दाखवेल. याला आहे ना पाठीमागे हे दोन बेल्ट दिलेले आहे लावण्यासाठी, म्हणजे आपल्या शोल्डरला आहे ना अजिबात त्रास होत नाही, आरामदायक वाटते बॅग पाठीला लावल्यानंतर. आणि इथे ना खाली एक छोटा कप्पा दिलेला आहे, पॉकेट एक छोटंसं, ज्यामध्ये आपण छोट्या वस्तू ठेवू शकतो. इथे आतमध्ये इथे पण वरती एक छोटा कप्पा दिलेला आहे त्यांनी. वरचा जो हँड बेल्ट आहे ना तो पण खूप मजबूत आहे. आणि इथे एक छोटासा कप्पा दिलेला आहे त्यांनी, हे बघा खाली पण आहे आणि आतमध्ये पण याच्या अजून एक आहे. हे बघा इथे एक पॉकेट दिलेलं आहे आतमध्ये पण. आणि इथे कंपनीचं नाव दिलेलं आहे झूप. हे बघा इथे आपण आहे ना लॅपटॉप किंवा काही मोठ्या बुक्स असतात त्या आपण इथे ठेवू शकतो. यामध्ये इथे ना जागा दिलेली त्यांनी. आणि इथे पण एक कप्पा दिलेला आहे. तर अशा प्रकारे इथे हा एक कप्पा दिलेला आहे त्यांनी आणि अजून एक दिलेला आहे पुढच्या साईडला. तर हे बघा इथे भरपूर स्पेस आहे आतमध्ये. तुम्ही कुठे लांब प्रवासाला जाणार असाल तर यामध्ये काही ड्रेस वगैरे सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा मेकअप प्रॉडक्ट्स असतात आपलं छोटं मोठं ते यामध्ये टाकून घेऊन जाऊ शकता. आणि इथे पण आहे ना छोटे छोटे कप्पे दिलेले आहे. इथे पण अजून एक झिप दिलेली आहे. इथे पण छोटासा एक कप्पा आहे कॉर्नरला. हे बघा भरपूर स्पेस आहे मध्ये. तर अशा टाईपची ही आम्हाला बॅग आलेली आहे.
तुम्हाला जर हे प्रोडक्ट आवडलं असेल, मागवायचं असेल तर इथे स्क्रीनवरती माझा coupon code दिसतोय ना, तो जर तुम्ही वापरला तर तुम्हाला 10% डिस्काउंट मिळेल. तर खूप छान आहे स्कूल बॅग, खरंच मला तर खूप आवडली. मिक्सरला आहे ना बारीक वाटून घेते आणि या मुलांना काहीतरी नाश्ता बनवते. चला तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता बघा, आज तर तुम्हाला आवडेल कारण पूजा आलेली आहे ना म्हणून. आणि आमचा हा नळ आहे ना खूप दिवसांचा टिपकतोय, पण प्लंबरवालाच येत नाही त्याला रिपेअर करायला. चला हां, मी हे दाखवायचंच विसरली. याला म्हणतात ब्रेड टोस्टर. तर मागे मी घेतलं होतं मॉलमधून 199 म्हणजे 200 रुपयाचं. तर मी पहिले कधी वापरलं नाही आहे, पण यामध्ये मी ना मस्त डोसा सँडविच करणार आहे. तर कसा करणार आहे मी?
खाऊन घ्या आधी. अजून आहे बरं का.
भारी. चला रेसिपी दाखवेल तुम्हाला, करून बघते कशी होते. डाळ तांदूळ मिक्सरला मी ना बारीक वाटून घेतले. यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. हे झालं डोस्याचं बॅटर. आणि इथं मी बटाटे उकडून घेतले, लसूण सोलून घेतला, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता कापून घेतला. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी थोडंसं किसलेलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण टाकलाय. हिरवी मिरची नाही आहे. काय काय घेऊन आली मग?
सँडविच करायचं होतं ना तुला, मग काकडी आणली, गाजर होतं घरात, टमाटे आणले, शिमला आणली, तुला गिलके आवडतं म्हणून मग गिलके पण घेऊन आले.
हो. ओके.
आणि 2-3 कारले आणले तुझ्या पुरतं.
चल.
1 किलो बटाटे, बाबा हिरवीगार गावठी कोथिंबीर.
ठीक आहे, ठीक आहे.
थोडंसं पावशेर भेंडी आणलं. लय महाग आहे भाजीपाला उन्हात आणायचा, सगळं 20 रुपये पावशेर.
मग? अगं नाही, तू उन्हात गेली म्हणून महाग मिळालं. मी ना इथे ग्रिल पॅन ठेवला आहे लोखंडी, त्यामध्ये ना सँडविच लावायचे. पूजा, हा ब्राऊन ब्रेड आहे ना, त्याला मग ते मिओनीज हां, साधा आणलाय, ब्राऊन नाही.
नाही, साधा आहे.
मिओनीज, पिझ्झा सॉस काढ ना फ्रीजमधून, चीज स्लाइस काढ. मी सर्व तयारी करून ठेवलेली होती. गाजर कट केलं, टोमॅटो, कांदे सोलून ठेवले. फक्त आहे ना काकडी कापायची, धुवून घे काकडी. मिक्सरमध्ये जे मी वाटण काढलेलं होतं त्यामध्ये हिरवी मिरची टाकली, पाणी टाकून आहे ना बारीक वाटून घेतलं आणि त्यावरती ना जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकली. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी साखर पण टाकू शकता. इडली किंवा डोसा, मेदूवडा यासोबत तुम्ही ही चटणी पटकन झटपट करू शकता, खूप भारी लागते. आणि पूजाने इकडे ब्रेडला मेयोनीज आणि पिझ्झा सॉस लावून घेतला. त्यावरती काकडी, टोमॅटो, गाजर, कांदा ठेवायचा आणि चीज स्लाईस, ओरेगानो आणि चिली फ्लेक्स पण टाकायची, चाट मसाला. खूप छान लागतात हे सँडविच. आणि इकडे माझी बटाट्याची भाजी पण झालेली होती.
हे एक झालंय राहुल दादाला. आज माझ्या हातचं सँडविच खाईल तो.
मला त्याच्या हाताने ओतून देतो.
काय?
गरम गरम सँडविच.
तिचं सँडविच वेगळं आहे आणि माझं पण वेगळं आहे.
हा.
हा का? तुमचं भारी वाटतंय मला.
हा का?
तिचं आवडलं का? अजून माझं खायचं आहे ना.
हा का?
हां, तुम्ही खाल्लं ना? पप्पांना द्या अजून. फार गरम होत आहे किचनमध्ये.
हा का?
किचनमध्ये पंखा पुढच्या वर्षी लावायचा आहे का?
किचनमध्ये फॅन असतो, गॅसवर असतो आणि तो काय करतो, फोडणीचा सगळा धूर शोषून घेतो आणि थंडी हवा देतो.
पूजाचा ब्लॉग चालू होता का? थोडंसं बरं वाटतंय.
तो फॅन लाव ना. तुझी टिकली कशी काय पडली?
पडले.
पडली काम करता करता
पडली पडली, परत लावते. मस्त क्रिस्पी क्रिस्पी सँडविच पूजाने बनवले आणि इकडे माझं टोस्टर ब्रेड सँडविच चालू आहे करायचं काम. तर हे बघा, मस्त झालेलं आहे.
हे बघ, मी किती खाऊन सांगा कसं आहे. अजून आहे बर का.
मस्त ही प्लेट झालेली आहे. आज मी एक नवीन रेसिपी बनवली आहे तुमच्यासाठी खास,
हम्म.
काय बनवलं?
ती पण पौष्टिक आहे.
हा, काहीतरी डोशाचं बनवत होती मग. हो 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 अण्णा,
घे रे.
हम्म.
हे तुझ्यासाठीच आहे स्पेशल. फक्त मी विचारायला होते, पण स्पेशल तुझंच आहे बाबा. धर.
आता एवढं नको ना बाई.
अरे तू टेस्ट कर.
अरे टेस्ट कर ना. आज पूजा बोलली आज काय स्पेशल.
कसं आहे?
एक नंबर आहे.
चटणीत बुडवून खाय.
चटणी होती ना याला.
हा होते का? हा, मी ते रीलमध्ये घेतलं ना थोडंसं भरून.
एक नंबर आहे खरंच.
आज मस्त आम्ही दोघींनी मिळून नाश्ता बनवला आहे सकाळचा. मी बनवले डोसा सँडविच आणि पूजाने
चीज ग्रिल सँडविच. पण ते आता संपले, आम्ही सगळ्यांनी खाऊन घेतले. आता एकच उरलंय मम्मीच्या वाट्याचं. <laughs>
तर ते पण झालेलं आहे. हे बघा मस्त.
हा.
चला मस्त नाश्ता करून घेतो आम्ही.
ना अजून का?
त्याला काय जेव घालते काय?
हो, दोनचे हात बिझी ना, त्याच्यामुळं.
अजून जास्त आहे. काय म्हणलं?
चला आता माझ्यासाठी मस्त ताट तयार झालेलं आहे. मी ना सँडविच पण खाल्लं आणि पातळ डोसे पण केले मी बटाट्याच्या चटणीसोबत, आवडतात मला.
खूप जोराचा पाऊस चालू आहे, गारा पडताय, मोठ्या मोठ्या गारा पडू राहिलाय.
पाऊस गेल्यानंतर राहुलने ना सर्वांसाठी मटका कुल्फी आणली, तर खूप भारी लागली ही कुल्फी. तिचे जे मटके आहे ना ते चिनी मातीचे बनलेले, प्लॅस्टिकमध्ये नाही आहे. आणि त्यासोबत खूप छान छान मस्त हे स्टीलचे चमचे पण मिळाले. पूजाला आणि मला तर खूप आवडले. मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवायला खरंच खूप भारी आहे ना. तर खूप मस्त आईस्क्रीम होतं हे. तर ओपन करून दाखवते. थोडंसं ब्राऊन रंगाचं आईस्क्रीम होतं, पण मस्त लागलं.
कसं आहे मम्मी?
खूप भारी आहे मटका कुल्फी,
डायरेक्ट खव्यासारखं लागतंय.
खूप छान.
मी पहिल्यांदाच खाल्लं.
मी पण पहिल्यांदाच आणलंय, म्हणजे ऐकलेलं होतं, खाल्लेलं नव्हतं.
हे हे चमचे याच्या बरोबर आले का?
हो, चमच्याच्या सोबत आहे, स्टीलचा चमचा आहे.
मला चमचाच लय आवडला लाईक.
मलाही खूप आवडलं. रेसिपीसाठी मला भरपूर यूज होईल.
आता रात्रीचा स्वयंपाक बनवते. आज मस्त सोयाबीन घालून मसाले भात बनवते. आमच्याकडे ना लाईट नाही आहे, तर मोबाईलचा टॉर्च लावून मी इथे शूट करते.
आमच्या सिन्नरमध्ये पूर्ण सिन्नरची लाईट गेली आहे आणि इथं माझी मम्मी काय बनवतीये?
मस्त गरम गरम पाववडे आणि मसाले भात, कारण लाईट गेले आहे ना, त्यामुळे मग पातळ भाजी काही करता येत नव्हती आणि अंधारात स्वयंपाक करायचा म्हणजे खूप टेन्शनचं काम आहे. आणि आज पाऊस पडला आहे ना, पहिला पाऊस आमच्याकडे, गारा पण पडल्या.
पहिला पाऊस म्हणून आम्ही पावडे करतोय.
पूजा बोलली पावडा कर, म्हणून पावडे करते.
<laughs> हा, गरम पहिल्या पावसामध्ये गरम गरम असंच काहीतरी खाऊ वाटतं ना मग.
खोटं नाही बोलायचं, जे खरं आहे ते. तुला खायचा होता.
बघा किती छान पाववडे मस्त. इथं मसाले भात रेडी आहे.
झालेला आहे. 2 तास झाले लाईट गेलेली आहे, अजून आलेली नाही. 6:30 पासून.
उद्या पण लाईट नाही म्हणताय.
हा ना, उद्या पण म्हणताय की उद्या काय ते
7 मे काहीतरी आहे ना उद्या.
प्रशिक्षण, हा ते अनुपमचं प्रशिक्षण, त्यासाठी उद्या पण लाईट्स बंद करणार आहे सर्वांच्या. आणि
बघू आता.
सायलेन्सर काहीतरी आवाजाचं काहीतरी ठेवणार आहे असं म्हणताय.
आता हे 2 वडे कोणाला?
हे मी आता करते, तू दे पुढे. आजी आली आहे पूजाची.
मला भेटायला आजी आली आहे. मी आली तर आम्ही सगळे थोडा थोडा सगळे एकत्र बसून खाऊ.
पुढे हॉलमध्ये सर्वजण जेवण करताय. सागर भाऊ पण आलेला होता. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.